नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या you R skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेतून ज्या शेतकऱ्यांना पेमेंट करायचा ऑप्शन आलेला असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना यासाठी पेमेंट आलेलं पेमेंटसाठी हा ऑप्शन आलेला आहे. तर यामध्ये कोण्या शेतकऱ्याला पेमेंट करायचं आहे आणि कोण्या शेतकऱ्याला पेमेंट नाही करायचं आहे, त्यासोबतच जे आपण पेमेंट करणार आहे ते कोण्या माध्यमाने करायचं आहे, U P I, credit card किंवा तुमच्याकडे जर नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंग किंवा तुमच्याकडे क्यू आर आहे क्यू आर नाही, तर यामध्ये सर्वात सोपी पद्धत आणि जी सोयीस्कर राहील अशी पद्धत आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे, ज्यामध्ये कधीही पेमेंट फेल होण्याचे किंवा पेंडिंगमध्ये जाण्याचे चान्सेस राहणार नाही, अशी पद्धतीने आपण यामध्ये पेमेंट करणार आहे. तर ही यो पद्धत तुम्हाला कशा प्रकारे आणि तुम्हाला तुमच्या घरबसल्या तुमचं पेमेंट हे कसं करता येईल याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर सर्वात आधी आपण यामध्ये बघूया की कोण्या शेतकऱ्याला पेमेंट यामध्ये करायचं नाही आहे. तर असे शेतकरी ज्यांची शेती ही सामायिक असेल, ज्यामध्ये एका सातबाऱ्यामध्ये तीन ते चार लोकांची नावे असतील आणि त्यांनी अर्ज करताना जे शंभर रुपये स्टॅम्प पेपर आहे ते Affidevit केले नसेल आणि ती एन ओ सी अपलोड केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं नाही आहे. त्यानंतर दुसरे शेतकरी ज्यांची शेती जरी स्पेशल असेल पण त्यामध्ये जे विहीर आहे किंवा बोर आहे किंवा आणखी काही तुमचा विहिरीचा सिंचनाचा स्रोत असेल तो जर सामायिक असेल, सो इतर चार शेतकऱ्यांमिळून जर तुम्ही ती विहीर केली असेल किंवा बोर केला असेल आणि त्यांचा जर हिस्सा त्यामध्ये असेल तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा यामध्ये शंभर रुपये स्टॅम्प पेपरवर एन ओ सी द्यावा लागत असते. तर तोसुद्धा तुम्हाला अपलोड करावी लागते. तर ती जर तुम्ही अपलोड केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनीसुद्धा यामध्ये पेमेंट करायचं नाही आहे. त्यानंतर असे शेतकरी की ज्यामध्ये या शेतकऱ्यांनी आधीच त्यांच्या शेत नावावर आणखी कुठे शेती असेल आणि तिथे जर तुम्ही सौर कृषी पंप बसवला असेल तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा यामध्ये लाभ दिला जात नाही. जर तुम्ही यामध्ये जसं काही जे कुसुम solar pump yojana होती तर त्यामध्ये जर तुम्ही यामध्ये लाभ घेतला असेल आणि या शेतीमध्ये न लाभ घेता दुसऱ्या शेतीमध्ये सुद्धा लाभ घेतला असेल तर अशा शेतकऱ्यांना यामध्ये या योजनेचा फायदा मिळत नाही. तर अशा शेतकऱ्यांनी यामध्ये पेमेंट करायचं नाही आहे. त्यानंतर असे शेतकरी ज्यांनी कुसुम सोलर पंप यासाठी पेमेंट केलं असेल किंवा त्यांचा अर्ज काही बाबीमुळे पेंडिंग असेल तर अशा शेतकऱ्यांनीसुद्धा यामध्ये पेमेंट करायचं नाही. तर अशा शेतकऱ्यांनी यामध्ये हे जे आपण तीन चारही लोकांचे जे सांगितलेले आहे अशा शेतकऱ्यांनी यामध्ये पेमेंट करायचं नाही. ज्यांचा अर्ज सविस्तर असेल, ज्यांनी Affidevit अपलोड केलं असेल, ज्यांनी विहिरीचं जे एन ओ सी आहे तीसुद्धा अपलोड केली असेल तर अशा शेतकऱ्यांनी यामध्ये पेमेंट करायचं आहे. त्यानंतर आता पुढे आपण पाहणार आहे की पेमेंटची पद्धत ही कोणती राहणार आहे. तर ही आपण पेमेंट करताना पाहणार आहे की यामध्ये पेमेंटची पद्धत ही सर्वात सोपी जी पद्धत आहे ती कोणती वापरायची आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया.
तर मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा तुम्हाला पेमेंट करण्याकरता कोणतीही एक ब्राउझर घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर लाभार्थी सुविधा यावर क्लिक करायचं आहे आणि अर्जाची स्थिती यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमचा जो पण अर्ज क्रमांक असेल तो टाकायचा आहे. तर इथे त्यानंतर शोधा या बटनवर क्लिक करायचं आहे. शोधा या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुमचा अर्ज क्रमांक दाखवण्यात येईल, तुमचं नाव दाखवण्यात येईल, त्यानंतर तुमची अर्जाची दिनांक दाखवण्यात येईल, ज्या दिवशी तुम्ही अर्ज केला असेल, तुमची कास्ट, त्यानंतर तुमचं किती एच पीचं कनेक्शन आहे, त्यानंतर रक्कम भरा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं जर तीन एच पीचं कनेक्शन असेल तर तुम्हाला बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयाचे पेमेंट करायचं आहे आणि तुमचं जर तीन पाच एच पीचं जर कनेक्शन असेल तर तुम्हाला तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयाचं पेमेंट करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व ही जी माहिती आहे ही वाचून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे I agree यावर क्लिक करायचं आहे आणि भरणा करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात सोपी पद्धत आणि कधीही तुमचं पेमेंट फेल होणार नाही यासाठी तुम्हाला यू पी आय हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला वेट करायचा आहे तुमचा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे सुद्धा तुम्हाला थोडं वेट करायचं आहे कारण इथे यू पी आयचा ऑप्शन येत असतो. इथे तुम्हाला साईट थोडी स्लो असल्याकारणाने त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तर तुम्हाला क्यू आर कोडनी पेमेंट करायचं नाही, लक्षात द्या, क्यू आर कोडनी अजिबात पेमेंट करायचं नाही, त्यामध्ये पेमेंट फेल होण्याचे चान्सेस असतात. तुम्हाला इथे तुमचा U P I D टाकूनच पेमेंट करायचा आहे. तर मी इथे माझा U P I D हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो पण U P I D असेल तो टाकायचा आहे. यू पी I D चुकायला नको, लक्षात द्या. त्यानंतर यू पी I D टाकल्यानंतर verified U P I D यावर क्लिक करायचं, लक्षात द्या, एकदा व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर verified O T P U P I D यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर पे नाऊ यावर क्लिक करायचं आहे. पे नाऊ यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण मोबाईल असेल, जे तुम्ही यू पी I D टाकलेला आहे त्यावर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. त्यामध्ये तुमचं जे काही पेमेंट असेल तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर किंवा तुमचं जे काही बावीस हजार नऊशे एकाहत्तर जे काही असेल त्यावर तुम्हाला ते पेमेंटचं नोटिफिकेशन येईल, त्यामध्ये तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. मी ते पेमेंटची नोटिफिकेशन मला आलेली आहे. मी इथे माझा यू पी I D टाकून हा पेमेंट करायचा आहे. तर मी इथे मला अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. अशा प्रकारे जर तुम्हाला रिक्वेस्टचा हा अशी स्क्रीन जर दाखवत असेल तर तुम्हाला तुमचा यू पी I डीवर तो मेसेज आलेला आहे, ते नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यावर पे यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो पण यू पी आय पिन असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्हाला मी इथे माझा पिन टाकून पेमेंट केलेला आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, बॅक वगैरे अजिबात घ्यायचं नाही, थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, तुमचं पेमेंट हे ॲटोमॅटिकली होऊन जाईल. तर माझं पेमेंट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडा प्रतीक्षा करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे. पेमेंट करताना लक्षात द्या, क्यू आर कोडनी पेमेंट करायचं नाही, तुम्हाला तुमचा U P I I D टाकूनच पेमेंट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पद्धत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच सी एस सी माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग व्हिडिओ.